नमस्कार मित्रांनो, मी Sulakshana Mhatre, माझ्या यूट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मलाई चिकन बनवणार आहोत. तर इथे मी घेतलेला अर्धा किलो चिकन, त्यानंतर त्यासाठी लागलेले 50 ग्राम काजू घेतलेले, इथे अर्धी वाटी खोबऱ्याची, ओल्या खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. इथे 12 ते 13 आपले हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 इंचाचे 2 अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत, 2 लसणाचे कांदे आणि इथे 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले. त्यानंतर त्यासाठी लागणारे आपले खडे मसाले मी घेतलेले आहेत, ते इथे बघू शकता. इथे घेतलेले आहेत 4 ते 5 तेजपत्ता, 1-1 इंचाच्या 2 दालचिनी, 1 चक्री फूल, 8 ते 10 काळी मिरी आणि 4 लवंग. आता सुरुवातीला आपण प्रथम सगळं कटिंग करून कांदा कटिंग करून घेऊया, लसूण, अद्रक आणि मिरची याची पेस्ट करून घेऊया. इथे बघा आपले कांदे कापून झालेले, कांदे आपण कापून घेतलेली आहे आणि इथे अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे. इकडे 50 ग्राम आपण दही घेतलेलं आहे. आता हे जे काजू आहेत त्याच्यामध्ये आपण थोडं गरम पाणी टाकून घेऊ. याच्यामध्ये मी गरम पाणी टाकून साईडला करून ठेवलेलं आहे. आता सर्वप्रथम आपल्याला या चिकनला मॅरिनेशन करायचं आहे. तर इकडे बघा मी दही घेतलेलं आहे, सगळं 50 ग्राम दही आपण टाकायचं आहे. त्याचबरोबर हा मीठ आहे तो आपल्याला आवडीनुसार मी एक अर्धा चमच मीठ घेतलेला आहे. आणि ही जी पेस्ट केलेली आहे ती आपण अर्धीच पेस्ट टाकायची, अर्धीच पेस्ट टाकायची आणि हे संपूर्ण आपण मॅरिनेशन करून घेऊया चिकनला. मॅरिनेशन करून झाल्यानंतर आपण याची मलाई म्हणजे ग्रेव्ही जी आपण बनवणार आहोत, पण ग्रेव्ही बनेपर्यंत याचा अर्धा तास तरी आपल्याला मॅरिनेशनला आरामशीर जाणार. हे संपूर्ण आपण लावून घेतलंय आणि आता हे आपण साईडला ठेवूया. तर इकडे बघा मी आता कढई घेतलेली आहे. तर इथे कढई घेतली आहे, गॅस ऑन केलेला आहे. तर यामध्ये आपण 2 पळी तेल टाकलंय. तेल थोडं गरम होऊ द्या, तोपर्यंत बघा हे सगळे आपण घेतलेले खडे मसाले तुम्ही बघू शकता. 4 ते 5 आपण तेजपत्ता घेतलेली आहे, दालचिनी घेतलेली आहे, बघा काळी मिरी, लवंगा आणि एक चक्री. तेल गरम झालं की लगेच आपण हे टाकूया. हे सगळं साहित्य आपण तेलात टाकायचं आहे. 1-2 मिनिटं असं हलवून घ्यायचं आणि लगेचच हा कांदा जो आपण कापून घेतलाय तो कापूया. कांदा सुद्धा लवकर शिजण्यासाठी एक अर्धा चमच आपण मीठ टाकूया. त्यात जसं अर्धा टाकला त्याच्यात सुद्धा आपण अर्धा चमच मीठ टाकायचं, जेणेकरून आपला कांदा लवकर शिजेल. तर थोडं कांदा ट्रान्सफर होण्यासाठी आपण गॅस स्लो करायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवू. 2 ते 3 मिनिटं आपण झाकण ठेवू. तोपर्यंत हा जो आपण खोबरा घेतलेला आहे त्याचं एक वाटण करून घेऊ. बघा अखंड खोबरा टाकायचा नाही, असं कापून कापून ते टाकायचं, जेणेकरून खोबऱ्याची पेस्ट एकदम छानपैकी होते. आणि अखंड जर टाकलं तर आपली मिक्सरच्या भांड्याची प्लेट उडण्याची जास्त शक्यता असते, म्हणून असं पातळ पातळ खोबरं कापून मग आपण याची पेस्ट करून घेऊ.
तर बघू शकता खोबऱ्याचं वाटण झालंय, पण आपल्याला अजून याच्यापेक्षा फाईन पेस्ट करायची आहे. त्याच्यात थोडंसं आपण पाणी टाकूया आणि पुन्हा एकदा मिक्सरला लावून घेऊ. इथे 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. तर आपला कांदा बघा ट्रान्सपरंट झालेला आहे. तर याच्यातच ही जी आपण पेस्ट केलेली आहे अद्रक, लसूण आणि मिरचीची, ती आपण याच्यात टाकणार आहोत. तर ही अद्रक, लसूण, मिरचीची जी पेस्ट टाकली त्याला सुद्धा आपण एक 2 ते 3 मिनिटं अशी झाकण ठेवून वाफ देऊया. आणि इकडे बघू शकता मी बघा हे खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे. तर ह्याचा आपल्याला पूर्ण खोबरा टाकायचा नाहीये, तर या खोबऱ्याला आपल्याला गाळायचा आणि त्याचा जो दूध निघेल तो आपल्याला टाकायचा. इथे बघा मी भांडं घेतलेलं आहे, ते भांडं घेतलेलं आहे ना आपण हे गाळणीमध्ये टाकू. पूर्ण असं त्याचं पण याचं दूध काढायचं आणि ते दूध काढल्याच्या नंतर पुन्हा या जो उरलेला जो खोबऱ्याचा भुसा आहे त्याला पुन्हा एकदा मिक्सरला वाटून घेऊ, म्हणजे अजून थोडंसं अजून ह्याच्यातनं खोबऱ्याचं दूध निघेल. आणि वाटताना थोडंसं आपण पाणी टाकू. तर पुन्हा एकदा तो आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि याचं दूध काढून घेऊ.
पुन्हा एकदा आपलं वाटून झालेलं आहे छानपैकी. असं दूध काढायचं आहे आणि हा दूध आता आपण साईडला ठेवूया. ते इकडे बघा, आता 2 ते 3 मिनिटं आपली इथे झालेली आहे. तर झाकण काढूया. तो पण मसाला बघा मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. तर इथे आता आपण मसाले घेतले, तर इथे बघा घेतलाय 1 चमच आपला आगरी मसाला, 1 चमच काश्मीरी पावडर, अर्धा चमच हळद, अर्धा चमच गरम मसाला. आता हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊ. त्यातच आपण टाकणार आहोत आता हा मॅरिनेशन केलेलं चिकन. मस्तपैकी असं 2 ते 3 सेकंद बोला मसाल्यामध्ये असं मिक्स करून घेऊया. त्याचा मसाला सगळीकडे लागला पाहिजे. आणि मसाला चेक करूनच तुम्ही याच्यामध्ये मीठ तुम्हाला लागेल तर तुम्ही टाकू शकता. मी पण थोडंसं मीठ कमी वाटते माझ्या अंदाजे, तर मी थोडंसं मीठ टाकते. पुन्हा एकदा मगाशी घेतलं तसंच अर्धा चम्मच.
आणि आता ह्याला आपण 2 ते 3 मिनिटाची वाफ देऊ आणि त्यानंतर हे खोबऱ्याचं जे आपण दूध काढलंय ते टाकणार आहोत. तर इथे 2 ते 3 मिनिटं आपली झालेली आहेत. चिकनचा कलर तर आत्ताच एवढा छान आलेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये हा जो आपण दूध काढलेला आहे खोबऱ्याचं दूध, ते आपण ह्याच्यामध्ये टाकू. आणि ह्याला आता एक 10 मिनिटं आपण मंद गॅसवरती, मंद गॅस करायचा आहे आणि शिजत ठेवायचं. तर इकडे आपले 10 मिनिटं झालेले आहेत. तर चिकनला मस्तपैकी उकळी आलेली आहे. जे आपण खोबऱ्याचं दूध टाकले त्याच्यामुळे बघायला थिकनेस पण यायला लागला. आता हा चिकन शिजलाय काय म्हणून आपण जरा असा काढून बघूया. तर अजून थोडासा अजून शिजला पाहिजे. तर आपण पुन्हा एकदा एक 5 मिनिटं अजून शिजवून घेऊ. लक्षात घ्या, चिकन कुठल्याही प्रकारचं मांस, म्हणजे जसं जर तुम्ही चिकन बनवताय या मटण बनवताय, कुठल्याही प्रकारचं जेव्हा तुम्ही मांस बनवता तर शिजल्याशिवाय तो खाऊ नका. कच्चा तर मुळीच खायचा नाही, जेणेकरून तुमच्या शरीराला घातक आहे, तो बाधू शकतो. जर आपल्या शरीराला चांगलं खावंसं असं वाटतंय तर ते चिकन या कुठल्याही प्रकारचं मांस तुम्ही शिजवाल तर शिजलेलंच खायचं, की शरीराला ते बाधत नाही. तर आता ह्याला एक 5 मिनिटं आपण अजून त्याला वाफ देऊया. तर इथे बघा अजून एकदा आपले 5 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढलेलं आहे. पुन्हा एकदा हे चिकन झालंय की नाही आपण बघायचं. बघा पुन्हा हे मी काढून बघते. वा, मस्त असं मऊसूत छानपैकी आपलं हे शिजलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला शेवटी शेवटी लक्षात घ्या, मी झाकण ठेवलेलं आहे. आणि इथे जे आपण काजू घेतलेले ते पाण्यात मस्त भिजले. आता एकीकडे आपण मिक्सरला याची पेस्ट करून घेऊ आणि पेस्ट करायला थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकायचं.
तर पेस्ट तर इथे बघू शकता मस्तपैकी अशी क्रीम आपली झाली, ती आपण आता याच्यात टाकूया. थोडंसं याच्यात पाणी टाकून आपण चिकनमध्ये टाकूया थोडंसं, आणि मस्तपैकी आता हे मिक्स करूया. आणि ह्या चिकनला आपण आता थोडंसं त्याचा रस आपण आटवून घेऊया. आणि गॅस थोडं फास्ट केलाय आणि झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवला तर काय होईल, खाली लागू पण शकते. त्याच्यामुळे गॅस आता मी फास्ट केलेला आहे. थोडंसं आपण याला आटवून घेऊया. जर तुम्हाला राईस बरोबर खायचं असेल या चपाती या भाकरी बरोबर तर एवढा रस्सा भरपूर होईल. तर आपल्याला फक्त सुका करायचा आहे, पण थोडं एक 5 मिनिटाचा रस्सा आपण आटवून घेऊया. तर इथे बघा चिकन मस्तपैकी आपलं सुकं झालेलं आहे. आणि शेवटला आपल्याला याच्यामध्ये बघा ही मी वेलची ऑर्डर घेतली, अशी चिमूटभर अशी बोट घालायची, अशी चिमूटभर फक्त अशी सोडायचे. गॅस बंद करायचा आहे आणि वेलचीचा वास त्याच्यात राहण्यासाठी असंच ठेवायचं आणि नंतर मग आपण ह्याला सर्व करू. तर बघा ही तयार झाली आपली मलाई चिकनची रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. Tata, bye bye.